मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. आज मी मेष राशी बद्दल मी तुम्हाला माहिती संपूर्ण माहिती सांगणार आहे की मेष राशीचे नशीब दोन हजार पंचवीसमध्ये कधी उजळेल किंवा मेष राशीबद्दल उद्योग, व्यवसाय, दोष, अपयश किंवा शत्रू किंवा कोणत्या महिन्यात तुमची प्रगती वाढू शकते, तर अशा संपूर्ण संपूर्ण मी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत गोष्टी खूप मेष राशींच्या लोकांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशी आहेत. प्रत्येक राशीचे स्वतःचे ग्रह असतात हे आपल्याला माहीत आहे. मेष राशीच्या लोकांना स्वतःच्या अटींवर, स्वकर्तृत्वावर जगायला खूप आवडते. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. ही रास अग्नितत्वाची मानली जाते. मेष राशीचे प्रतीक म म्हणून हा मेंढा आहे आणि मेष राशीचे लोक चंचल, आशावादी, झटपट झटपट काम करणारे, मोकळ्या मनाचे व आत्मकेंद्रित असतात. यांना आपले आयुष्य स्वतःच्या स्टाईलने, स्वतःच्या पद्धतीने जगायला आवडते. या राशीचे लोक हुशार, उत्साही व हट्टी स्वभावाचे असतात. मेष राशीच्या लोकांना अपमान सहन होत नाही. ते कधीकधी रागामुळे आपला संयम गमावतात. मित्रांनो, मेष राशीचे लोक कोणतेही काम सुरू करून ते योग्य दिशेने नेण्याची ताकद, क्षमता त्यांच्यात असते. हे लोक खूप धाडसी असतात आणि कोणत्याही आव्हानाला न डगमगता सामना करतात. त्यांचा आत्मविश्वास खूप मजबूत असतो आणि ते नेहमी जिंकण्याचा प्रयत्न करतात. ही प्रवृत्ती त्यांना कधीकधी तणावाखाली नेऊ शकते, कधीकधी त्यांचा त्याच्या ना त्यांच्या नातेसंबंधावर परिणाम करू शकते. त्यामुळे अशा वेळी या लोकांनी थोडा संयम बाळगणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीच्या मंडळींना शनीची साडेसाती आहे, पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून ॲसिडिटी, डोकेदुखी, पोटदुखी अशा काही समस्या वाढू शकतील. शरीराची योग्य काळजी घ्यावी लागेल. मेष राशीच्या मित्रांनो, मेष राशीच्या मुलांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे खूप चांगले जाणार आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशागमन आहे, त्याची संधी उपलब्ध होतील. मेष राशीच्या जे लोक व्यापारी आहेत, व्या व्यापारात तुम्हाला पटकन बोलणे, रागावर कंट्रोल करणे या गोष्टी कराव्या लागतील. तुमचा राग हा तुम्हाला कंट्रोल करावा लागेल, कारण रागाच्या भरात एखादी गोष्ट तुम्ही बोलून गेलात तर होत्याचं नव्हते होऊ शकते. कारण कारण नसताना तुमच्या कठोर बोलण्याने बनलेले काम बिघडू शकते तुम्हाला, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. तुम्हाला प्रॉपर्टी द्यायची असेल किंवा घ्यायची असेल तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत यामध्ये तुम्ही करू शकता, कारण मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला योग तुमचे खूप छान आहेत. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत, मार्चनंतर प्रमाण थोडेसे त्याचे कमी आहे, पण जानेवारी ते मार्च हे जे तीन महिने आहेत तुमच्यासाठी खूप शुभ मानले गेले आहेत. या या तीन महिन्यात तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता.
तर तुमच्या मागे थोडीशी शनीची साडेसाती आहे, पण त्याचा परिणाम तुमच्या त्या गोष्टी प प्रॉपर्टी खरेदीवर किंवा या प्रॉपर्टी खरेदीच्या अडचणीवर होणार नाही. तर जे लोक जे नोकरीसाठी प्रयत्न करत असतील त्यांना हे वर्ष खूप फलदायी ठरू शकते, कारण चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, तुमचे कौटुंबिक जीवन चांगले असणार आहे. मित्रांनो, मेष राशीच्या समस्या कधी संपणार? मेष राशीच्या लोकांना शनीच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी काही अडचणींचा सामना करावा लागेल. मार्च दोन हजार पंचवीस पासून गुरुच्या कृपेने जीवनात चांगले बदल बऱ्यापैकी येऊ लागतील. यावेळी आणि मेहनतीने काम करा, हे तुमच्यासाठी हे वर्ष फलदायी असू शकते. कोणत्या राशीचा जोडीदार मेष राशीला आवडतो? तर मेष राशीसाठी मेष राशीचेच लोक व धनु राशीतील लोक आणि सिंह राशीचे लोक हे मेष राशीच्या लोकांसाठी हे योग्य आहेत, शुभ आहेत. त्यांना ह्या राशींचे लोक खूप आवडतात आणि त्यांचे ह्या राशीच्या लोकांशी पटते. मेष राशीच्या लोकांनी लाल मुंगा कोरल रत्न घालायचं आहे. हे रत्न त्यांच्या ऊर्जेचे व्यवस्थापन करते. हे रत्न मेष राशीचा स्वामी असलेल्या मंगळाशी संबंधित आहे. हे धारण केल्यामुळे मेष राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढतो व हे रत्न सोन्याच्या धातूत घालावे, कारण सोने मंगळाची ऊर्जा वाढवते व जीवनात स्थिरता आणते, मानसिक शांती मिळते. त्यामुळे हा जो धातू आहे तो तुम्ही सोन्यात घालून मग त्याची अंगठी बनवून घालू शकता. मेष राशीचे लोक हे चांदीचे कडे घालतात. मेष राशीच्या लोकांनी चांदीचे कडे हातात घालायचे. चांदी ही शीतलता व संतुलन निर्माण करते, त्यामुळे मेष त्यांच्या क्षमतावर नियंत्रण ठेवू शकतात. तसेच चांदीचे पैंजण स्त्रिया घालू शकतात, कारण चांदी ही थंड आहे आणि आपल्या शरीराचे संतुलन चांदीमुळे छान राहते. मेष राशीच्या लोकांनी काय दान करावे? तर लाल डाळ, लाल वस्त्र व गूळ दान करावा, कारण गरिबांची सेवाही करणे हे सुद्धा भाग्याचे आहे. मग ह्या गोष्टी मंगळवारी केल्याने, या वस्तू दान केल्याने अधिक लाभ होतो व गरिबांच्या आशीर्वादामुळे तुमचे नशीब अचानक उजळू शकते. मेष राशीच्या लोकांनी काय दान करू नये? तर मित्रांनो, मीठ, दूध, पांढरे वस्त्र, साखर दान करू नये. त्या गोष्टी चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे. मी पुन्हा एकदा सांगते की मेष राशीच्या लोकांनी मीठ, दूध, पांढरे वस्त्र, साखर या गोष्टी दान करू नये, कारण या गोष्टी चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे, ज्याचा मंगळावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कळत न कळत या गोष्टी दान केल्याने त्याचा परिणाम अनेक समस्यांना, आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. तर या गोष्टीची मित्रांनो काळजी घ्या. तर मेष राशीच्या लोकांनी मंगळवार केल्याने मंगळ गुरु शांत होतो, अनेक अडचणी दूर होतात. मेष राशीच्या लोकांनी दुर्गा मातेची पूजा करा, गणपतीची आराधना पूजा करा, रोज गणपती अथर्व शिष्य श्रीसूक्त पठण करा. यामुळे तुमच्या जीवनात अनेक आनंदाच्या गोष्टी घडतील, मन शांत व आनंदी होईल. त्या गोष्टी मानसिक शांततेत आर्थिक समृद्धी देतात.
मेष राशीच्या लोकांनी तीन मुखी रुद्राक्ष धारण करावा. या राशीच्या लोकांनी तीन मुखी रुद्राक्ष धारण केला पाहिजे. रुद्राक्ष धारण हा रा ह्या राशीच्या लोकांनी तीन मुखी धा रुद्राक्ष हा त्यांच्या व त्यांची ऊर्जा संतुलित करते, मानसिक शांती प्रदान करते, यामुळे जीवनात यश संपादन करते. हा रुद्राक्ष मंगळवारी परिधान करावा. मेष राशीच्या लोकांचा शुभ रंग कोणता आहे? तर मेष राशीचा शुभ रंग लाल आणि केशरी हा शुभ रंग आहे, कारण हे रंग धैर्य, ऊर्जा व सकारात्मकचे प्र सकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कामाला जाताना, शुभ कार्याला जाताना या रंगाचे कपडे परिधान करून जावा, तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल. मेष राशीसाठी नऊ हा अंक, नऊ हा भाग्यांक आहे. हा भाग्यांक अंक हा नऊ हा भाग्यवान अंक मानला गेला आहे मेष राशीसाठी. अंक नऊ हा मंगळाचे प्रतीक आहे, जो मेष राशीचा शासक ग्रह आहे. यामुळे धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. मेष राशीच्या लोक लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे आर्थिकदृष्ट्या सकारात्मक असेल. वर्षाचा उत्तरार्ध पैसा गुंतवणुकीसाठी योग्य असेल. मेष राशी मित्रांनो, मेष राशीचे लोक हे अत्यंत प्रामाणिक व निष्ठावान असतात. हे लोक आपल्या शब्दांवर ठाम असतात. हे खूप मोकळ्या मनाचे असतात. त्यांच्या मनात जे आहे तेच ओठावर असते, म्हणून काही लोकांच्या नजरेत ते चुकीचे ठरतात, पण काही हरकत नाही, पण ते त्यांच्या वक्तव्याशी ठाम असतात. इतरांची फसवणूक ते करीत नाहीत. फक्त स्वतःच्या रागावर कंट्रोल करा, मग बाकी सर्व तुमचे आयुष्य छान आहे. आणि दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी खूप शुभ मानले गेले आहे. फक्त प्रयत्न, प्रामाणिकपणे प्रयत्न करा, कष्ट करा, त्याचे यश तुम्हाला नक्की प्राप्त होईल. तर एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ न आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.